MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर प्रतिनिधी Shrikant Waghe. N H thirteen national highway सोलापूर विजापूर हायवे हतुर पासून तेरा मैलपर्यंत रस्त्याची अवस्था पूर्णपणे खराब झाली आहे. यामुळे रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता आहे, जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. अशी काही घटना घडल्यावर यासाठी रस्ते कॉन्ट्रॅक्टर यांनी जबाबदारी घेणार का, का रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री यांनी ही जबाबदारी घेणार? रस्त्याची कामं वेळोवेळी होत नसतील तर वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. वाहनधारकांकडून टोल वसुली करण्यात येते आणि रस्त्याची चांगली दुरुस्ती करण्यासाठी अपयशी ठरते. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री यांनी या अशा खराब रस्त्यांकडे लक्ष द्यावे. National highway N H thirteen National Highway Authority of India हायवेवरील रस्ते दुरुस्त करावेत अशी वाहनधारकांची विनंती आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.